सेल्फी पण बसली निवांत. सेल्फी जरा आजारी आहे, ती जरा कुचमली ती पण. चेहरा बघू शकता तिचा, ॲक्टिव्ह नाही आहे जरा जास्ती. तिला पण औषध दिलेले. तर चला चहा वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर जरा काम करून घेऊ. चला तर मग. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा दिवस तसा क्लायमेट आहे, पाऊस चालूच आहे मध्ये आधी मध्ये आधी. सेल्फी पण बसली निवांत. सेल्फी जरा आजारी आहे, ती जरा कुचमली ती पण. चेहरा बघू शकता तिचा, ॲक्टिव्ह नाही आहे जरा जास्ती. तिला पण औषध दिलेले. तर चला चहा वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर जरा काम करून घेऊ. चला तर मग. तर मित्रांनो, एडिटिंगचं काम झालं आहे, थोडंफार होतं ते आहे अजून, पण आता पेंडिंगला ठेवलं. आता आपण जेवून घेऊयात मस्तपैकी. तर वनिताने केली भेंडी, पाहू शकता तुम्ही. तर भेंडी खाऊ, वरतीच घेऊन जातो आणि वरतीच जेवणार आहे. तर चला आपण वरती जाऊयात. तर वरच्या घरामध्येच आपण जेवणार आहे. आता लाईट एकतर आज पाणीच, काल पाणी नव्हतं येणार आहे, आजच मेसेज आला होता, त्यामुळं पाणी आज उशिरा आले. आणि शेजारी आपले हॉस्टेल आहे, तर तिथं आपल्याला पाणी भेटून जातं, म्हणून काही टेन्शन नाही. असं होत नाही की पाणी येत नाही आपल्या इथं. जर पुण्यात पाणी नसेल तरी इकडं बालाजीनगर धनकवडीत पाणी असतं. तर चला घेऊ जेवून आपण.